एकीकडे राज ठाकरे आणि पवारांमध्ये खलबतं सुरू आहे, तर तिथे इनकमिंग आउटगोईंग जोरात सुरू झाले. यामध्ये नेते क्लिअर असले तरी जनता मात्र कन्फ्युज झाली. आधी विधानसभेचे विरोधी पक्षनेते राधाकृष्ण विखे पाटील यांचे पुत्र sujay vikhe patil हे भाजपत आले. त्यानंतर राष्ट्रवादीचे खासदार विजयसिंह मोहिते पाटील यांच्या पुत्रानं कमळ हाती घेतलं. तिकडे शिवसेनेमधून अमोल कोल्हेंनी राष्ट्रवादीमध्ये प्रवेश केला. तर अमरावतीमध्ये शिवसेनेचे खासदार अडसूळ यांना हरवण्यासाठी राष्ट्रवादी आणि रवी राणा यांनी प्लान आखलाय. रवी राणा यांच्या पत्नी नवनीत राणा यांना राष्ट्रवादीनं समर्थन दिलंय. आता इथे जनतेचं कन्फ्युजन नेत्यांनी कसं वाढवलं ते देखील आपण पाहूया. रणजितसिंह मोहिते पाटील काहीही कारण देत पक्ष बदलत असताना लोकहिताच्या गप्पा मारून, पण मूळ कारण आहे ते सत्तेमध्ये राहणं. काहीही करायचं पण सत्ता हवी, त्यासाठी पक्षनिष्ठा, तत्वज्ञान, विचारसरणी सगळं दुय्यम आहे. आता माढ्यामध्ये जे घडतंय त्यावरून तर हे स्पष्ट होतंय. विजयसिंह मोहिते पाटील हे राष्ट्रवादीकडून उपमुख्यमंत्री राहिले. त्यांचा मुलगा रणजितसिंह हा राज्यसभेचा खासदार झाला. आता तेच रणजितसिंहांनी आज भाजपचा झेंडा हाती घेतला. त्याला अर्थातच विजयसिंह मोहितेंचा पाठिंबा आहे. त्याचवेळी विजयसिंह मोहितेंचे बंधू प्रतापसिंह मोहिते यांच्या मुलानं शरद पवारांची भेट घेतली. का तर त्यांना राष्ट्रवादीकडून माढ्याची जागा लढवायची. विशेष म्हणजे धवल मोहितेंचे वडील दिवंगत प्रतापसिंह हे भाजपामध्ये होते. म्हणजे तिकीट मिळवण्यासाठी राष्ट्रवादीचे रणजितसिंह भाजपात गेले, तर भाजपातले धवल सिंग हे राष्ट्रवादीच्या वाटेवर आहेत. पण निवडून कुणीही येवोत सत्ता ही मोहिते पाटलांच्या घरामध्येच राहणार. दुसरीकडे सुजय विखेंचा भाजपामध्ये प्रवेश होत असताना भाजप आमदार शिवाजीराव कर्डीले हजर होते. आता त्यांचा जावई आमदार संग्राम जगताप हा सुजय विखेंच्या विरोधामध्ये लढणार आहे. राष्ट्रवादीनं संग्राम जगतापांना nagar चं तिकीट दिलंय. म्हणजे भाजपचे सुजय जिंकले तरी शिवाजी कर्डिलेंकडे सत्ता राहणार आणि जगताप जिंकले तरी कर्डिलेंचा दबदबा तिकडे राहणार. हा आहे nagar चा फॅमिली पॅटर्न. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा T V nine Marathi dot com.